मुंबई ते मांडवा दरम्यान चालणारी जलवाहतूक सेवा उद्या सव्वीस मे पासून तीन महिन्यांसाठी बंद राहणार आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचे परिपत्रक मेरीटाईम बोर्डाने जारी केलं आहे. दरम्यान भाऊचा धक्का ते मांडवा चालणारी रोरो जलवाहतूक सेवा चालू राहणार आहे. मुंबई गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा जलप्रवासी वाहतूक केली जाते. पीएनपी, मालदार, अजंठा या तीन खाजगी ऑपरेटरतर्फे ही जलप्रवासी वाहतूक केली जाते. दरवर्षी सुमारे बारा लाख प्रवासी प्रवास करत असतात. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असल्यानं प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ही जलवाहतूक सेवा बंद ठेवली जाते.
येते चांगलं. तिकडून पण घेतो ना लोकांचा थोडा. हे बघ, नाही, हे चांगलं वाटते रे.
बाहेर.
येते चांगलं. तिकडून पण घेतो ना लोकांचा थोडा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.